नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माळशिरसमधील तिरवंडी येथील आपले शेतकरी मित्र बाळासाहेब तोडकर यांच्या NMK 1 गोल्डनच्या 1.5 एकरच्या सीताफळाच्या प्लॉटवरती आज आपण आलेलो आहे. बाळासाहेब तोडकर हे वेलनेस बायोसायन्सचे सगळेच प्रोडक्ट, वेलसेट असेल, डॉक्टर मॅच्युरिटी असेल, सीताफळ स्पेशल असेल, म्हणजे सुरुवातीपासून एक साधारणपणे 3 ते 4 वर्षापासून सर्वच प्रोडक्ट ते प्रत्येक वर्षी वापरतात आणि सगळ्या प्रोडक्टचे त्यांना प्रत्येक वर्षी एकदम एक्सलंट असे रिझल्ट मिळालेले आहेत. नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार.
आपण ज्या प्लॉटमध्ये आज बसलो आहोत हा प्लॉट साधारणपणे जेव्हा पहिला बहार पकडलेला त्यावेळेसपासून आपण वेलनेस बायोसायन्सचे सगळे प्रोडक्ट वापरतोय
त्यातलं आपण वेलनेस बायोसायन्सचे प्रोडक्ट वापरतो.
आणि साधारणपणे ह्या म्हणजे कितवा बहार आहे ह्या प्लॉटचा
तसं पाहायला गेलं तर चौथाच भार म्हणायचं.
आणि लागवड करून किती दिवस झाले त्याला?
6 वर्ष पूर्ण झालेत.
आता प्रत्येक सीताफळ म्हणजे NMK 1 golden लावणारे जे शेतकरी आहेत सगळीकडे थोडं जरा असं दर मिळत नाही किंवा आळी असते असं सगळीकडे म्हणलं जातं. ह्याबाबत तुमचं काय म्हणणं येतं?
नाही, योग्य वेळी योग्य हा औषधा फवारण्या केल्या तर आळी ही होऊ शकत नाही.
आणि तुमचा माल जवळपास आता ही चौथा बहार आहे म्हणजे 4 वेळा हार्वेस्टिंग झाला, 3 ते 4 वेळा.
4 वेळा
मग प्रत्येक वेळेस तुम्हाला काय आळीचा काय प्रॉब्लेम वगैरे काय जाणवलं का?
नाही आला आळीचा प्रॉब्लेम.
मग कशामुळे नेमका?
आळीचा म्हणजे आपण साहेबांनी ज्या ज्या वेळेस जे जे औषध सांगितले ते आपण फवारतो.
तुम्ही कीटकनाशक व्यवस्थित प्रत्येक अमावस्या पौर्णिमेच्या आधी घेता, तुम्ही फळमाशीचे ट्रॅप लावलेले आहेत, या सगळ्या खबरदाऱ्या घेतल्यामुळे तुमच्या फळामध्ये म्हणजे आळी अजून तर तुम्हाला दिसलेलीच नाही आहे.
हो. हो. दिसलेच नाही.
आणि तुम्ही सगळेच प्रोडक्ट वापरलेत आपल्या कंपनी, जसं की वेलसीड असेल, डॉक्टर मॅच्युरिटी असेल, रिझल्ट कसे आहेत त्याचे?
हो. डॉक्टर मॅच्युरिटी आहे. एकच नंबर आहे त्याचे.
आता म्हणजे एका एका झाडावरती साधारणपणे किती सेटिंग आहे?
साधारणतः 100, 150, 200 आसपास.
100-150 फळं आहेत. आणि आता ही फळं मी बघितली, मालाचं ग्लिजिंग असेल, शायनिंग असेल आणि साईज मालाची, म्हणजे तुम्ही जे कटिंग केले म्हणजे छाटणी केल्यापासूनच्या आतापर्यंतच्या कालावधीमध्ये ते तुमच्या मालाची साईज असेल ती एकदम जबरदस्त आहे.
हो. जबरदस्त.
त्या साईजसाठी तुम्ही काय केलं?
सीताफळ स्पेशल वापरलं आपण.
सीताफळ स्पेशल वापरलं वेलनेसचं, त्याचं प्रमाण कसं घेतलं?
वेलनेस. 5 एकरी.
एकरी 2.5 लिटर ते तुम्ही ड्रीप वाटे सोडलं.
हां.
साधारणपणे किती वेळा सोडले?
साधारणतः 2 वेळा सोडलेलं आहे.
2 वेळा आतापर्यंत तुम्ही त्याला दिलं. आणि मध्ये अंतर किती ठेवलं?
एक 15 दिवसाचं अंतर ठेवलं.
आता सीताफळ स्पेशल जवळपास तुम्ही आता 3 वर्ष झाले या प्लॉटला वापरताय, प्रत्येक वर्षी तुम्हाला रिझल्ट कसे वाटतात त्याचे?
3 वर्ष झालं. हो. नाही, एकच नंबर रिझल्ट आहे.
म्हणजे काय काय बदल तुम्हाला जाणून येतो सोडवलं?
बदल म्हणजे एकदम फास्ट प्रोसिजर होती फुगवणीची.
म्हणजे फळांचे आता साधारणपणे आपण साईज बघायला गेलो तर किती प्लस साईज तुम्हाला आहे आता प्लॉटमध्ये?
आता तसं पाहायला गेलं तर 200 ग्राम, 300 ग्राम, काय काय 400 ग्रामची फळं झालेली आहे ती.
बरं. आणि ह्याला हार्वेस्टिंगला अजून वेळ आहे, साधारणपणे किती वेळ असेल?
वेळ आहे 1.5 महिना, 1-1.5 महिना.
म्हणजे पहिल्या माळाला सुरुवात हार्वेस्टिंगला, जेट्या माला हार्वेस्टिंगला साधारणपणे अजून 1.5 महिना वेळ आहे, म्हणजे वेळ आहे अजून आपल्याकडे.
1.5 महिना वेळ आहे.
त्या म्हणजे कमी वेळेत ही जिची एकदम जबरदस्त जी साईज झाली, त्या साईजसाठी तुम्ही सीताफळ स्पेशल सोबत अजून कुठल्या ग्रेड दिल्यात?
06020 वापरला आपण.
06020 वापरलं. झिरो हां.
पुन्हा वेलनेसचं मायक्रोन्युट्रंट वापरलं आपण.
वेलनेसचं आपलं भुवाटल कॉम्बी म्हणून मायक्रोन्युट्रिएंट येते, ती मायक्रोन्युट्रिएंट तुम्ही वापरलं.
वॉटर कॉम्बी मायक्रोन्युट्रंट वापर.
अजून स्प्रेला तुम्ही वरनं आपण प्रत्येक आता ह्या वर्षी आपले नवीन प्रोडक्ट आला कॅलवेल म्हणून लिक्विड कॅल्शियम, ते जे पण ह्या वर्षी तुम्ही फवारणी केलेली आहे वरून.
कॅलवेल.
लिक्विड कॅल्शियम फवारल्यामुळं तुमच्या फळाची जी साल असेल ती साल पातळ होऊन साईजसाठी एकदम जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला दिसतोय इथं. आपले जे बाकी शेतकरी बांधव आहेत सीताफळ शेती करतात, त्या शेतकऱ्यांना तुमचं काय सांगणं ह्या प्रोडक्टबद्दल आणि एकंदरीत या सीताफळा शेतीबद्दल?
नाही नाही, सीताफळी शेती ही नाशिवंतच आहे, पण घाबरून जायचं काय कारण नाही.
हम्म, हम्म.
कारण आपण 4 वर्ष झाले वेलनेस बायोसायन्सचे प्रोडक्ट वापरतोय. त्यामुळं आपल्याला रिझल्ट चांगला. आपल्याला म्हणजे सुरुवातीपासूनच शेंडा वाढू नये म्हणून आपण डॉक्टर मेथोरिटी वापरलं, पुन्हा सेटिंगसाठी वेलसेट वापरतो आणि फुगवणीच्या वेळेत तुम्हाला सांगतो सीताफळ पेशल आणि मायक्रोन्युट्रंट वापरलं आपण अटल भू कॅम्बे म्हणून.
बर बर हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे तरी माझ्या मते बाकीच्या सर्व शेतकऱ्यांनी वेलनेस बायोसायन्सचे प्रोडक्ट वापरलं काय हरकत नाही.
धन्यवाद साहेब, तुम्ही तुमचा वेळ दिला आणि ह्या सगळ्या केलेल्या मार्गदर्शनाबद्दल, माहितीबद्दल आम्ही वेलनेस बायोसायन्सकडून तुमचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.